जवानी आहे तरुण, अरे जवानी आहे तरुण, काळ पाहतोय वरून. अरे काळाच्या नियमानुसार प्रत्येकाला एक ना एक दिवस जायचं आहे मरून. अरे मेल्यानंतर सगळेच रडतील वरून वरून, पण तुला टाकतील ना पुरून, मग घे ना परमर्थ करून, कारण तरुण पण नाही ना पुन्हा फिरून. टाळी जर तुम्हाला वाजवायचीच असेल तर कीर्तनामध्येच वाजवा. कारण याचं कारण पण सांगतो ऐका. आध्यात्मिक दृष्टीचा फायदा आहे, वैज्ञानिक दृष्टीचा फायदा आहे आणि व्यावहारिक दृष्टीचा सुद्धा टाळी वाजवण्याचा फायदा आहे. मग आध्यात्मिक दृष्टीचा काय फायदा आहे महाराज सांगतात. टाळी वाहोनिया विठ्ठल म्हणेन, तेने निवारीन भवश्रम, तेने निवारीन भवश्रम. किंवा वाहे टाळ टाळ्या टाळी आणि होय होळी विघ्नांची. हा झाला कोणता फायदा? आध्यात्मिक दृष्टीचा. आता वैज्ञानिक दृष्टीचा फायदा आहे. हे बघा, आपल्या प्रत्येकाच्या हातावरती ॲक्युपंक्चरचे बटन्स आहेत. आपण जर हातावर हात जर प्रेस केला तर ते बटन प्रेस होतात आणि आपल्याला अटॅक येत नाही. हा कोणता फायदा? वैज्ञानिक फायदा. आता व्यावहारिक फायदा सांगतो ऐका. जर तुम्ही कीर्तनामध्ये जोरात टाळी जर वाजवली आणि जर तुमच्या शेजारचा कोणी डुकल्या खात असेल तर ते खडबडून जागा होईल. हा कोणता फायदा? व्यावहारिक. जो कोणी कीर्तनात करील टाळीची टाळा टाळी, लक्षपूर्वक ऐका, जो कोणी कीर्तनात करील टाळीची टाळा टाळी, मग त्यास उद्या सकाळी यम कवटाळी. इति तांबडे महाराज उवाच. हे काय गाथ्यातलं नाही हा, म्हणून टाळीची टाळा टाळ करू नका. मग इथंच टाळी वाजवा. आणि जर इथं एवढं सांगूनही जर नाही टाळी वाजवली तर त्यांना पुढचा जन्म स्पेशल टाळी वाजवण्यासाठीच मिळणार. मग ते फक्त टाळीच वाजवणार, मग ते कीर्तनात नाही, मग टोलनाक्यावर. सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. अमारीचा दासा काही भय नाही त्रैलोकी, देव उभा मागे पुढे उगवी कोडे संकट. अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राणसंजीवन जगताधार श्री पांडुरंगरायाच्या असीमागाध कृपेद्वारा मुक्त कैवल्य तेजोनिधी ज्ञानियांचे राजे, साधकांचे मायबाप, योग्यांची माऊली असे अनेक विशेषणांनी युक्त असलेले संत श्रेष्ठ श्री अलंकापुरी निवासी ज्ञानेश्वर भगवान व अखिल विश्वाच्या परमार्थ उदरामध्ये व्याप्त असलेले संत श्रेष्ठ श्री जगद्गुरु तुकोबाराया, आदी करून सकल संत महंत उपस्थित भाविक माता पिता बंधू भगिनी, गायनाचार्य, मृदंगाचार्य, कीर्तनकार, प्रवचनकार, भागवतकार, आचार्य, प्राचार्य, चित्रकार, पत्रकार व या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित असलेले, मग त्यामध्ये सर्वच टाळकरी, माळकरी, वारकरी, गावकरी, विनेकरी, पहारेकरी, तळ्यातून आलेले, मळ्या मळ्यातून आलेले, गावागावातून आलेले, उभे राहिलेले, खाली बसलेले, पाय आखडलेले, पाय लांबवलेले, जांभळ्या देणारे, डुकल्या हाणणारे, जे कधीच कीर्तनाला येत नाही ते, जे आजच आले ते, जे येणाराला येऊ देत नाही ते, आणि एवढा मोठा नाम सप्ताह गोधडी हॉस्पिटलला ॲडमिट झाले ते, अशा सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या असंख्य उपस्थितीने, सर्वांच्या प्रमुख उपस्थितीने या कार्यक्रमाला ही लाभलेली भव्यता आणि दिव्यता. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला
हो हो. या अभंगाचा शब्दशः अर्थ असा आहे की श्री संत जगद्गुरु तुकोबाराय म्हणतायत की आम्हा हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोकी. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतायत की आम्हा हरीच्या दासांना या मृत्यूलोकातच नाही कुठल्याच प्रकारचं भय शिल्लक राहिलेलं नाही. आम्हा हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोकी. आणि का भय नाही? कारण तो परमात्मा आमच्या मागेही उभा राहतो आणि आमच्या पुढेही उभा राहतो आणि आमच्यावर आलेल्या सर्व संकटाचं निवारण तो परमात्मा करतो. देव उभा मागे पुढे आणि उगवी कोडे संकट. आणि असा जो कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्तिशाली असलेला परमात्मा भक्तिभावाने, भक्ती प्रेमाने, भक्ती योगाने आम्ही त्याला जसा केला तसा तो होतो, जैसा केला तैसा होय. आणि हाकेसरशी उडी आणि घालून या स्तंभ पुडी, या नियमाप्रमाणे आमच्यासाठी वेळू अवेळी त्या ठिकाणी धावून येतो. म्हणून जैसा केला तैसा होय आणि धावे सोय धरोणी. आणि मग शेवटी महाराज म्हटले, जर तो परमात्मा आमच्यासाठी एवढं काही करत असेल तर आम्ही सुद्धा आता त्या ठिकाणी एकच करणार. काय करणार? त्याला आवडतंय ते आम्ही करणार. मग त्याला काय आवडतंय? आवडे देवासी तो ऐका प्रकार आणि नामाचा उच्चार रात्रंदिवस, रात्रंदिवस त्याचं नामस्मरण करणं, त्याचंच भजन गाणं, त्याचंच गुणगान गाणं, हे जर त्याला आवडत असेल तर आम्ही सुद्धा आमच्या मुखाने काय करणार? तुका म्हणे आसो सुखे आणि गावो मुखे विठोबा. त्याने काय होईल? देव उभा मागे पुढे उगवी कोडे संकट. अशा अर्थाचं सुंदर चिंतन व्यक्त करणार आहात जगद्गुरु तुकोबारायांचा अवघ्या चार चरणांचा आणि संतांच्या जीवनातील अलौकिकत्व प्रगट करणारा अभंग आज या ठिकाणी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठाला.
माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी सांगितला ज्ञानाचा प्रभाव. अरे माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी सांगितला ज्ञानाचा प्रभाव. अरे जगद्गुरु तुकोबारायांनी जागृत केला तुमच्या आमच्या अंतकरणातला भाव. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवला तलवारीचा घाव. अरे मातोश्री अहिल्यादेवीने तारली कीर्तीची नाव. आणि गेल्या 42 वर्षापासून या कार्यक्रमामध्ये या भक्ती रंगामध्ये रंगून गेलेलं हे पुण्यक्षेत्र, पुण्यभूमी गाव आणि टाकोबाईची वाडी, टाकोबाईची वाडी त्याचं नाव. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
हो हो. अरे गावाचं नाव आहे टाकोबाईची वाडी. अरे गावाचं नाव आहे टाकोबाईची वाडी. या वाडीमध्ये आहे सर्वच परमार्थिक गडी. म्हणून तर सर्वांनी एकत्र येऊन मिळून मिसळून 43 वर्षापूर्वी या कार्यक्रमामध्ये घेतली आहे उडी, या धार्मिक कार्यामध्ये घेतली आहे उडी. आता घेतलीच आहे उडी तर धरून राहा या धार्मिक कार्यामध्ये शेवटपर्यंत दडी. आणि जर का मधूनच घेतली गचपडी तर तो काळ कधी घालील तुमच्यावर उडी हे सांगता येणार नाही. म्हणून धरून राहा दडी. आणि जर धरून राहिला त्या धार्मिक कार्यामध्ये जर दडी तर ही देहरूपी नाव या संसाररूपी सागराच्या गेल्याशिवाय राहणार नाही पैलथडी. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
हो हो. आणि महाराज ही देहरूपी नाव जर या संसाररूपी सागराच्या जर न्यायची असेल ना पैलथडी तर त्या ठिकाणी कीर्तनामध्ये तुम्ही अतिशय महत्वाच्या एक दोन गोष्टी लक्षात ठेवा. कीर्तन श्रवण करत असताना तुम्ही हाताने वाजवायची आहे टाळी. अरे कीर्तन श्रवण करत असताना तुम्ही हाताने वाजवायची आहे टाळी. विठ्ठल विठ्ठल म्हणायचं आहे वेळोवेळी. आणि हे सर्व सांगण्याची माझ्यावर नाही आली पाहिजे पुन्हा पुन्हा पाळी, कारण नामस्मरण हेच सोडवणार आहे शेवटी तुमच्या आमच्या सर्वांच्या अंतकाळी. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
हो हो. आणि महाराज जर तुम्ही हाताने वाजवली टाळी, तुम्ही जर मुखाने विठ्ठल विठ्ठल हाताने टाळी वाजून मुखाने जर विठ्ठल विठ्ठल म्हटलं, जर हाताने टाळी वाजून तुम्ही जर विठ्ठल विठ्ठल म्हटलं आणि ते जर मला पटलं तरच कीर्तन टायमात सुटलं, नाही तर मग तांबडच फुटलं. जमलं का? विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
हो हो. सेवेसाठी अभंग निवडलेला आहे जगद्गुरु तुकोबारायांचा. कोण तुकोबाराय हो? अरे वैराग्याचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा, प्रेमाचा मळा आणि चैतन्याची चितकाळा म्हणजे माझे तुकोबाराया. काय काय? अरे वैराग्याचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा, प्रेमाचा मळा आणि चैतन्याची चितकाळा म्हणजे माझे तुकोबाराया. अरे ज्यांना झोपण्यासाठी मुडकी खाट, अरे ज्यांना झोपण्यासाठी मुडकी खाट, पाण्यासाठी फुटका माठ, त्याच्यावर झाकण गळकं ताट, पण शेवटी मात्र वैकुंठाची वाट, असा ज्यांच्या परमार्थाचा थाट, ते म्हणजे माझे तुकोबाराया. अरे संपूर्ण विश्वाचे गुरु, आशिया खंडाचे गुरु, भारत देशाचे गुरु, महिलांचे गुरु, पुरुषांचे गुरु, टाकोबाईच्या वाडीचे गुरु, माझे गुरु, तुमचे गुरु, सगळ्यांचे गुरु. आणि इथून पुढे आता कीर्तन सुरू. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
हो हो. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो अत्यंत गरजेचा असतो. नवे नवे वक्त्याचं ते आद्य कर्तव्य असतं. म्हणून आज या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने चालू असलेला हा श्री संत जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज बीज उत्सव, ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह टाकोबाईची वाडी चालू असलेला दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने गेल्या 42 वर्षापासून ही अखंड परंपरा या ठिकाणी कार्यरत आहे आणि 43व्या वर्षामध्ये त्याचं पदार्पण झालेलं आहे. आणि अशा या 43व्या वर्षाच्या या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये माझ्याकडे आलेली ही तिसऱ्या क्रमांकाची कीर्तनरूपी सेवा, ज्यांच्या माध्यमातून ही सेवा माझ्याकडे आलेली आहे ते समस्त ग्रामस्थ मंडळी असेल, भजनी मंडळ असेल, सप्ताह कमिटी मंडळ असेल आणि विशेषतः श्री संत जगद्गुरु तुकोबाराय मित्र मंडळ असेल, या सर्व मित्र मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी ही सेवा माझ्याकडे आलेली आहे आणि त्या निमित्ताने तुमच्या सेवेकरता या अभंगाची या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. सर्व ग्रामस्थांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहे महाराज, कारण एवढा भव्य दिव्य स्वरूपाचा अखंड हरिनाम सप्ताह आणि विशेष म्हणजे तरुण वर्गासाठी आमच्या एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे महाराज. कारण याचं कारण असं आहे महाराज की परमार्थामध्ये तरुण आता येत नाही बाबा, तर परमार्थामध्ये तरुण येत नाही, कारण अनेक गावागावामध्ये तरुण असतात. काय अनेक गावामध्ये तरुण असतात, पण ते रोज संध्याकाळी आणावं लागतं धरून, त्यांना म्हणता येणार नाही तरुण. पण आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी फार मोठी भाग्यवान मंडळी आहात आपण की त्या ठिकाणी तरुण वर्ग या सप्ताहामध्ये या धार्मिक कार्यामध्ये त्या ठिकाणी इन्व्हॉल्व्ह होते. कारण परमार्थ हा तरुणांचाच आहे दादा. काय आहे परमार्थ? हा तरुणांचाच आहे. कारण त्याचं कारण सांगतो ऐका. जवानी आहे तरुण, अरे जवानी आहे तरुण, काळ पाहतोय वरून. अरे काळाच्या नियमानुसार प्रत्येकाला एक ना एक दिवस जायचं आहे मरून. अरे मेल्यानंतर सगळेच रडतील वरून वरून, पण तुला टाकतील ना पुरून, मग घे ना परमार्थ करून, कारण तरुण पण नाही ना पुन्हा फिरून. का आहे महाराज? प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये चार पण प्रामुख्याने येत असतात. किती पण येतात महिला वर्ग? चार पण प्रामुख्याने प्रत्येकाच्या जीवनामध्ये येत असतात. तुम्ही फक्त पण म्हणा, मी तुम्हाला चार पण सांगतो. पहिलं म्हणजे बाल पण म्हणा ना, जेवण नाही आले का तुम्ही? म्हणा. पहिलं म्हणजे बाल, हा, दुसरं म्हणजे तरुण, तिसरं म्हणजे म्हातार आणि चौथं म्हणजे सरपणच ना शेवटी. पण या चारही पणामध्ये अशी अतिशय महत्वाचं पण कोणतं असेल ना महाराज, तर ते म्हणजे तरुणपण आहे. आणि तरुणांनी इथंच नटलं पाहिजे महाराज.
तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी
जोरदार टाळी वाजवा यांच्यासाठी. आणि एक लक्षात ठेवा, टाळी जर तुम्हाला वाजवायचीच असेल तर कीर्तनामध्येच वाजवा. कारण याचं कारण पण सांगतो ऐका. कारण टाळी वाजवण्याचे अनेक फायदे आहे बरं का. फक्त आता प्रामुख्याने मी तुम्हाला अगदी शॉर्टकटमध्ये 3 फायदे सांगून जातो. आध्यात्मिक दृष्टीचा फायदा आहे, वैज्ञानिक दृष्टीचा फायदा आहे आणि व्यावहारिक दृष्टीचा सुद्धा टाळी वाजवण्याचा फायदा आहे. मग आध्यात्मिक दृष्टीचा काय फायदा आहे महाराज सांगतात. टाळी वाहोनिया विठ्ठल म्हणीन, तेने निवारीन भवश्रम, तेने निवारीन भवश्रम. किंवा वाहे टाळ टाळ्या टाळी आणि होय होळी विघ्नांची. हा झाला कोणता फायदा? अय टाकूबाईची वाडी, कोणता फायदा सांगितला? आध्यात्मिक दृष्टीचा. आता वैज्ञानिक दृष्टीचा फायदा आहे. हे बघा, आपल्या प्रत्येकाच्या हातावरती ॲक्युप्रंचरचे बटन्स आहेत. आपण जर हातावर हात जर प्रेस केला तर ते बटन प्रेस होतात आणि आपल्याला अटॅक येत नाही. हा कोणता फायदा? वैज्ञानिक फायदा. आता व्यावहारिक फायदा सांगतो ऐका. जर तुम्ही कीर्तनामध्ये जोरात टाळी जर वाजवली आणि जर तुमच्या शेजारचा कोणी डुकल्या खात असेल तर ते खडबडून जागा होईल. हा कोणता फायदा? व्यावहारिक. मग आता वाजवा टाळी. हा, आणि हे बघा, इथं येऊन जर तुम्ही टाळीची टाळाटाळ जर करत असाल तर त्याच्यासाठी सुद्धा सांगतो ऐका. जो कोणी कीर्तनात करील टाळीची टाळाटाळी, लक्षपूर्वक ऐका, जो कोणी कीर्तनात करील टाळीची टाळाटाळी, मग त्यास उद्या सकाळी यम कवटाळी. इति तांबडे महाराज वाच. हे काय गाथ्यातलं नाही हा, म्हणून टाळीची टाळाटाळ करू नका. मग इथंच टाळी वाजवा. आणि जर इथं एवढं सांगूनही जर नाही टाळी वाजवली तर त्यांना पुढचा जन्म स्पेशल टाळी वाजवण्यासाठीच मिळणार. मग ते फक्त टाळीच वाजवणार, मग ते कीर्तनात नाही, मग टोलनाक्यावर. हा, म्हणून टाळी वाजवा, एकदा वाजवा जोरदार टाळी. हो वा, क्या बात आहे. आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी या कीर्तन साथीसाठी लाभलेले महाराष्ट्रातील नामांकित गायनाचार्य मंडळी आहेत. आज खऱ्या अर्थाने ज्यांनी अतिशय सुंदर अशी गोड चाल गायली ते आमचे परमस्नेही आदरणीय परममित्र श्री संगीत विशारद जयवंत महाराज भोईटे बाबांना खूप खूप धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे त्यांना अतिशय तोलामोलाची साथ ज्यांनी केली ते म्हणजे आमचे परमस्नेही आदरणीय गुरुबंधू श्री हरिभक्तपरायण अश्विन महाराज साळवी. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी झाली पाहिजे महाराज. त्याचप्रमाणे त्यांच्या गोड गायनाला अतिशय समर्पक ज्यांचं वादन आहे, आता आडनाव त्यांचं कोरडे आहे पण ते खरे ओले झाले का नाही बघा. आणि महाराज हा घामाचा पैसा आहे बरं का. आता ते सप्ताहासाठी मृदंग वाजवतात, कोणी म्हणायला नाही पाहिजे महाराज, म्हटलंच नाही पाहिजे का हा फुकटचा पैसा आहे, घामाचा पैसा आहे. कारण चाल त्या वेळेला चालू होती त्यावेळेला पूर्ण ओले झाले होते. आडनाव जरी कोरडं असलं तरी पण ते ओले झाले होते आणि खरा तो घामाचा पैसा आहे. याच्यासाठी फार कष्ट आहे बरं का. मी सुद्धा काही मृदंग वाजवला काही दिवस, कारण एवढी सोपी साधना नाहीये. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांचा कृपा आशीर्वाद आहे तो. एवढं सहजासहजी हे गाणं हे वाजवणं. आता काही काही म्हणतात हा महाराज काय अवघड आहे, ते नुसतं हॅ हॅ करायचं, ये इथं कर हॅ, आजचं पाकिट तुला देतो. नाही महाराज, एवढं सहजासहजी नाहीये. फार परिश्रम घ्यावे लागतात, उपाशी पोटी राहावं लागतं. थंडीच्या दिवसात आपले पोरं गोधडी घेऊन झोपतात थंडीच्या दिवसात, पण पहाटे 3-4 वाजता घाटावर प्रॅक्टिस करावी लागते. नवे नवे ते घामाचे थेंब त्या शाईमध्ये मिसळावे लागतात, तेव्हा कुठंतरी ही साधना येते महाराज. आता काही काही म्हणजे हॅ हॅ करतात ते असं काय हॅ हॅ काय, तुला काय माहिती त्याच्यातलं हॅ हॅ काय ते, कारण ते हॅ हॅ करायलाच एक एक वर्ष जाते बाबा. कारण ते ताना, आता त्यांना काय कळणार आहे हो ताना तुना. त्याचप्रमाणे अतिशय दोनही मृदंगाचार्यासाठी एकदा जोरदार टाळी. बाबा तुमचं नाव? राम महाराज. वा, सुंदर नाव आहे महाराजांचं. अतिशय सुंदर अशी त्या ठिकाणी साथ केली. त्याचप्रमाणे विनेकरी बाबा असतील, चोपदार बाबा असतील, सर्व टाळकरी मंडळी असतील. त्याचप्रमाणे आमच्या चिमुरड्या वारकऱ्यांसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळी वाजवा. त्याचप्रमाणे या ठिकाणी परमस्नेही आदरणीय श्री हरिभक्त परायण वयोवृद्ध तपोवृद्ध ज्ञानवृद्ध लाडगे महाराज या ठिकाणी आलेले आहेत. PT मास्तर अतिशय सुंदर आहेत, सर्वच सुंदर आहे. मग मी काय एकटा बंदर आहे का? त्याचप्रमाणे महाराज आज या ठिकाणी अतिशय सुंदर अशी माईक सिस्टीम आहे. दादा आपल्याच गावचे का?
नाही नाही, मुंजवडी.
वा, आणि ते विशेष म्हणजे तरुण आहे, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळी वाजवा. त्याचप्रमाणे माझ्या समवेत आलेले ज्ञान मंदिर चॅनलचे व गंध कीर्तनाचा चॅनलचे प्रोपरायटर आमचे परमस्नेही आदरणीय परममित्र श्री हरिभक्तपरायण चक्रधरजी महाराज या ठिकाणी आलेले आहेत. तुम्हाला जर आपले कीर्तन जर कुठं पाहायचे असेल तर त्या ठिकाणी फक्त गंध कीर्तनाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सर्व कीर्तनकारांचे कीर्तन तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे आमचे परमस्नेही आदरणीय निलेश दादा कोरडे या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. आता तुम्ही म्हणाल महाराज आल्यापासून आम्हाला नुसत्या तुम्ही टाळ्याच वाजवायला लावल्या, तरी पण एकदा अपेक्षा आहे महिला वर्ग जोरदार टाळ्या होऊनच जाऊ द्या.
या सर्व टाळ्या तुमच्यासाठी महिला वर्ग. का? कारण तुमच्या एवढा त्याग इथं कोणाचाच नाही. कारण तुम्ही बघा महाराज, 7 वाजल्यापासून लागीर झालं जी, तुझ्यात जीव रंगला, माझ्या नवऱ्याची बायको तुला पाहते रे, 4 दिवस सासूचे, या सर्व जीवाभावाच्या मालिका उरकून तुम्ही आलात, म्हणून तुमच्या चरणावरती साष्टांग प्रणिपात करतो. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
हो हो.